नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते नंदिनी किचनमधून बाहेर येते. काव्या तिथे साईडला बसलेली असते. नंदिनी म्हणते, बरं झालं बाबा एकदाचं मटण शिजायला घातलं. मी म्हटलं होतं ना की मोहिते स्टाईलने मटण जरा झणझणीतच करेल, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं जीवांना झणझणीत मटण आवडणार नाही. त्यानंतर पार्थने सुद्धा काय कमाल केली, अगं ॲप्रन घालून अगदी स्टाईलमध्ये मला हेल्प करायला आले होते, असं ती गमतीने सांगत असते. परंतु काव्याला यामध्ये इंटरेस्ट नसतो, ती उठून चाललेली असते. नंदिनी म्हणते, अगं काय चाललंय तुझं, मी तुझ्याशी बोलते ना, अचानक उठून कुठे जायला निघालीस, काय झालंय तुला, माझ्याशी बोल ना, एवढा का निरुत्साह चेहरा करून बसले आहेस तू, चा-, चेहरा पाडून बसले आहेस, असं तिला विचारते. सगळं ठीक आहे ना काव्या? काव्या म्हणते सगळं ठीक आहे, वेळ पटपट पुढे सरकत नाही ना, त्याचं जरा टेन्शन आलं आहे, माझी चिडचिड होते आहे, असं नंदिनीला म्हणते. नंदिनी गालातच हसते आणि म्हणते, अगं मला तर कळतच नाही आहे, अगदी कशावरून चिडचिड होते तुझी, वेळ पटपट पुढे सरकावा म्हणजे काय, तुला काय वाटतं? काव्या सांगते, अगं बारा कधी वाजतायत ना असं मला होत आहे. नंदिनी हसते आणि म्हणते, अगं मी सुद्धा वाट पाहत आहे. काव्या विचारते, का तू का वाट पाहतेस? त्यानंतर नंदिनी म्हणते, अगं जीवांचा खास बर्थडे आहे ना आज. नंदिनी हसतच तिला सांगत असते. हे पाहून ऐकून काव्याला धक्का बसतो. ती नंदिनीकडे रागानेच पाहते आणि तेव्हा ती म्हणते की नंदिनी म्हणते, अगं जीवांसाठी मी खास सरप्राईज प्लॅन केला आहे ना त्यासाठी. त्यानंतर काव्याला म्हणते, अगं तू प्रेमात पडली बिडली की काय जीवांच्या? नंदिनीला सर्व आठवतं, गाडीवरून गेलेले लग्नातील प्रसंग, जेव्हा हात मोडला होता तेव्हा त्याने घेतलेली तिची काळजी, हे सर्व सण तिला आठवू लागतात. कशा प्रकारे जीवाने तिला सपोर्ट केलेला असतो, सुखदुःखामध्ये साथ दिलेली असते. नंदिनी हे आठवून खूप खुश होते. नंदिनीला पुन्हा भानावर आणत काव्या विचारते, अगं ताई तू जीवाच्या प्रेमात वगैरे पडली आहेस की काय? नंदिनी उत्तर देते, अगं प्रेमात पडण्याची घाई मला नाही आहे, प्रेम वगैरे तर अजून नाही आहे, आमच्यात मैत्री व्हायला हवी आहे, छान संवाद व्हायला हवे, प्रेम काय गं, लग्नानंतर भरभरून प्रेम होईलच की, असं ती जीवाबद्दल बोललेली असते. आणि काव्याला खूप राग येतो. आश्चर्याने नंदिनीकडे पाहते. नंदिनी ताई जीवाच्या प्रेमात पडली तर काय करायचं हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिलेला असतो. नंदिनी काव्याकडे खूप आश्चर्याने पाहते. जीवाचं मनोमन मन अगदी थाऱ्यावर नसतं, तो फक्त काव्याचाच विचार करत असतो, कारण काव्या हा आता कोणत्याही क्षणी दोघांचं नातं सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. तर आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्या ही नंदिनीला जीवाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करणार असते आणि नंदिनी ही जीवाबद्दल अगदी जीवांच्या बड्डेसाठी तिने अगदी अक्षरशः सरप्राईजेस तयार केलेले असतात. काव्या विचारते, ताई लग्नाअगोदर जर जीवाचं दुसऱ्या कोणत्या मुलीवरती प्रेम असेल तर तू काय करणार? नंदिनीला आठवतं जीवाचं एका मुलीवरती प्रेम होतं, एकतर्फी प्रेम होतं, सगळ्या आठवणी हे सर्व तिला आठवतं आणि एकदम शांत बसते. काव्या पुन्हा विचारते, अगं ताई बोल ना. नंदिनी म्हणते, हो चालेल ना, असं असेल तर, लग्नापूर्वी असेल ना, लग्नानंतर तर नाही ना. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आमच्या दोघांची गाठ बांधली गेलेली आहे, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. तेव्हा कोणत्या मातीची बनली आहेस गं ताई तू, असं काव्या चिडून तिला प्रश्न विचारते. मगाशीच पार्थने सांगितलं ना, जेव्हा तासन तास फार्म हाऊसवरती फेऱ्या मारत बोलायचा.
तुझ्या मनात विचार येत नाही? जराही डाऊट येत नाही? तुझ्या डोक्यात असं कसं काय येत नाही की कोणासोबत बोलत असेल? नंदिनी शांतपणे म्हणते, अगं त्यात का विचार करायचा, डोक्यात डाऊट घ्यायचा. हे बघ, तू सुद्धा तुझ्या मैत्रिणीसोबत जीविकासोबत बोलतच होतीस ना फोनवरती, तेव्हा मी डाऊट घेतला का? तुला डाऊटच घ्यायला हवा होता का मी तेव्हा? असं ती म्हणते. जीवाच्या लग्नाच्या अगोदर एका मुलीवरती प्रेम होतं हे त्यांनी मला ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि मला माहितीही आहे. काव्या विचारते, अगं ताई काय बोलतेस तू? तिला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, हो, जीवाने स्वतः मला हे सगळं सांगितलं होतं. काव्या धक्क्यानंच विचारते, अगं नक्की काय सांगितलं तुला? नंदिनी शांतपणे म्हणते, अगं तेच सांगते, नवरा बायकोमधल्या गोष्टी दुसऱ्या कोणाला सांगू नये म्हणतात, परंतु तू बहीण आहेस म्हणून तुला विश्वासाने सांगायला काही हरकत नाही. त्या दिवशी कपाट आवरत असताना हँडबॉल मला दिसला एका मुलीने आणि त्यांनी धरलेले हात, हा हँडबॉल मी पाहिला आणि जेव्हा एकदम गडबडूनच गेले. ते म्हणले की आमच्या प्रेमाचं प्रतीक आहे. मी त्यांना विचारल्यानंतर जेव्हा म्हणाले की हो, माझं एका मुलीवरती प्रेम होतं आणि खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की माझं एका मुलीवरती जेव्हा प्रेम होतं आणि ते सुद्धा एकतर्फी होतं, कारण एका बाजूने प्रेम नव्हतंच, त्यामुळे त्यात काय विशेष आहे. नंदिनी अगदी प्रेमाने तिला सांगत असते. हे ऐकून काव्याला धक्का बसतो, कारण जेव्हा एवढं खोटं बोलला, एकतर्फी प्रेम, आणि सिरियसली एकतर्फी प्रेम नव्हतं हे आपल्यालाही माहिती आहे, परंतु जीवाने नंदिनीला खोटे सांगितलेलं असतं. नंदिनी ताई बरोबर बोलते हे काव्याला वाटत असतं. काव्या म्हणते, एकतर्फी प्रेम असं म्हणाला? नंदिनी म्हणते, हो पटलं मला, कारण त्यांच्यावरती मी विश्वास ठेवला. त्यांच्या छातीवरती एक टॅटूसुद्धा होता आणि के अक्षराने सुरू होणारा, की तो टॅटू के अक्षराने सुरू होणारा होता. आणि काव्या म्हणते, तू पाहिलास का? नंदिनी म्हणते, नाही अगं, त्यांच्या चेहऱ्या शर्टवरती चहा सांडला तेव्हा शर्ट चेंज करायला गेल्यानंतर मला फक्त के दिसलं. जीवांची त्यानंतर आपल्याला पाय पाहायला भेटतं की काव्याला खूप राग आलेला असतो. नंदिनी म्हणते, अगं मग तुला वाटणारच, कारण तू काही जीवाची बायको नाही आहे. काव्या म्हणते, तुला वाईट वाटत नाही का? मला तर खूप वाईट वाटत आहे. नंदिनी म्हणते, तू काय जीवाची बायको आहेस का? मी जीवांची बायको आहे असं म्हणल्यानंतर तिला तर खूपच राग येतो. नंदिनी म्हणते, माझा जीवांवरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यांचं फक्त एकतर्फी प्रेम होतं असं म्हणून ती काव्याला समजावत असते. काव्या म्हणते, ओके ठीक आहे, मी काही जीवाची बायको नाही आहे. You know what ताई, अगं मी जर जीवाची बायको असते ना तर केवरून काय अक्षर आहे, त्यांच्या पूर्वीचे संबंध हे सर्व पाळंमुळं मी खणून काढले.